आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. Shrinath विद्यालय व ज्युनियर कॉलेज व महात्मा फुले विद्यालय माळशिरस या विद्यालयात भारतीय स्वातंत्र्याचा सत्याहत्तरवा वर्धापन दिन व गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ दिमाखात साजरा करण्यात आला. ध्वजारोहण संस्थाध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पताका, फुगे, तिरंगा, ध्वज सजावट तसेच विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत, ध्वजगीत म्हणून ढोल पताकावर संगीतमय मनोरे, समूहगीत, देशभक्तीपर गीते सादर केली. दहावी, बारावी व स्पर्धा परीक्षेमध्ये गुणवंत विद्यार्थी, पालक व कृतिशील शिक्षकांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व विद्यार्थ्यांना बिस्किट पुडे वाटण्यात आले. यावेळी संस्थाध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब देशमुख, नगरसेवक विजय देशमुख, ॲडव्होकेट असावरी घाटे, संस्था संचालक गणपतराव वाघमोडे, महादेव माने, गौरव गांधी, महेश बोत्रे, निलेश गाडगे, रावसाहेब देशमुख, धनाजी देवकर, बाबासाहेब माने, हसन मुलानी, अनिरुद्ध शिंगाडे, नामदेव कोळेकर, बापूराव सरगर, भैया इनामदार, युवराज मोटे, मुख्याध्यापक मधुकर गुंड, प्राचार्य योगेश गुजरे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व बहुसंख्य पालकवर्ग उपस्थित होता.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.